खरबी वळण बंधारा रद्द करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. हिंगोली कष्टकरी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर माजी खासदार शिवाजी माने यांच्या प्रमुख उपस्थितीत धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा व कयाधू नदीवरील खरबी बंधारा तात्काळ रद्द करा अशा मागण्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाकडे करण्यात आल्या. आपल्यासोबत माजी खासदार शिवाजी माने आहेत, ऐकूया.
इथून एकशे तीन एम एम क्यूब पाणी खरबीहून आणि खालच्या बाबळीच्या धरणावरून तिथनं नव्याण्णव एम एम क्यूब, म्हणजे हिंगोलीच्या खालचंही बी आणि खरबीच्या वरचंही बी. मग तुम्हाला काय राहिलं धतुरा हिंगोलीवाल्याला? तुमचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही तर काय होणार? ह्याचं उत्तर जनतेला ह्या लोकांनी दिलं पाहिजे. रमेशराव, तुमचं अभिनंदन करतो. अहो, तुमचं तर काहीच होणार नाही. खरं नुकसान तर आमचं हिंगोली खालच्याच आहे. काय होईल वाटोळ ते आमचं होणार आहे. आणि नदीला पाणीच नाही आलं तर तुमच्या विहिरीला कुठून येईल, तुमच्या बोराला पाणी कुठून येईल? एक एक दोन दोन पिकं पिकं आम्ही कसे हरभरे फिरभरे गहू घेतो, त्याला पाणी कुठून तुम्हाला मिळणार आहे? मग गप्प कसे बसलात तुम्ही? अरे तू तुमच्या जिल्ह्यावर ते सरकार गेलं चुलीत. काय सांगायचंय का ते असलं सरकार? ते फडणवीस साहेब तुमच्या विदर्भामध्ये एक नव्हे दोन नव्हे दहा लाख एकर जमीन शेतकऱ्यांची सिंचनाखाली आणायची. अहो साहेब, दहा लाख एकर आणा हो, आमची फक्त अठरा हजार एकर आहे. अठरा हजार एकर आहे, तिथं आणा. आमची तेवढीच हात जोडून विनंती आहे.